जय जय राम कृष्ण हरी. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. बहुता संस्कृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी. सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर. वचन एका कमळापती मज रंकाची विनंती. कर जोडी तो कथे काढी आपण असावे जवळी. घेई घेई माझी भाक जरी का मागे न अनिक. तुक्या बंधू म्हणे देवा शब्द तुकाची राखावा. राहो आता हेची ध्यान डोळा मन लपट. कोंड कोंडो निधरीन जीवे देवावे पूजिन. होईल येणे कळसा आले स्थिरावरे अंतरी. तुका म्हणे गोजिरिया विठोबा पाया पडो द्या. तुझ पाहता सामोरी दृष्टी न फिरे माघारी. माझ्या चित्ता तुझ्या पाया मिठी पडली पंढरी राया. नवे सरिता निराळे लवण मेळविता जडे. तुका म्हणे बळी जीव दिला पाया तळी. तुका सनकादिक संत मनविता कृपावंत. एवढा करा उपकार देवा सांगा नमस्कार. भाकावी करुणा विनवा वैकुंठाचा राणा. तुका म्हणे मज आठवा मूड लवकरी पाठवा. आता तुम्ही कृपावंत साधू संत जीवलग. गोमटे ते करा माझे भार ओझे तुम्हासी. वंचिले ते पायापाशी नाही अशी वेगळे. तुका म्हणे सोदरल्या गाठी दिली मिठी पायाशी. लेकुराचे हित वाये माऊलीचे चित्त. ऐसी कडवड्याची जाती करिला भावीन प्रीती. पोटी भार वाये त्याचे सर्वस्व ही साहे. तुका म्हणे माझे तुम्हा सतावरी आहे ओझे. करुणी उचित प्रेम घाली हृदयात आलो दान मागायास.
थोर करुनिया आस, चिंतन समयी सेवा आपुलीच. तुक्या बंधू म्हणे भावा मज निर्वावे देवा, न करी उदास माझी पुरवावी आस. एका एका नारायण माझी परिसा विद्यापना, मायबाप बंधुजन तुझी सोयरा सज्जन. तुका म्हणे तुझ विरहित कोण करील माझे हित. गरुडाचे पायी ठेवी वेळोवेळी डोई, वेगी आणावा तो हरी मज दीना ते उद्वरी. पाय लक्ष्मीच्या हाती म्हणून येतो काकुलती. तुका म्हणे शेषा जागे करा हरी केशा. ये ग ये ग विठाबाई माझे पंढरीची आई. भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणीच्या गंगा. इतुक्या सहित बायावे माझे रंगनी नाचावे. माझा रंग तुझे गुणी म्हणे नामाची आजनी. जय जय विठोबा रुक्माई, जय जय विठोबा रुक्माई.